आणि मुख्यमंत्र्यांनी आज ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्या सगळ्या संदर्भात कोल्हापुरातल्या विद्यार्थ्यांना काय वाटतंय आम्ही जाणून घेतलं.
यातले काही महत्त्वाचे मुद्दे घेऊन आपण मराठा समाजातले जे विद्यार्थी आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जो मुख्यमंत्र्यांनी आज जो निर्णय घेतला की शाहू फी सवलत जी आहे ती सरसकट करण्याचा निर्णय घेतला, नेमकं तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम मी मुख्यमंत्री साहेबांचा आभार मानतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांच्या मागण्यांच्याकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवला. परंतु आम्हाला शैक्षणिक सवलतीबरोबर आरक्षणही हवं आहे, कारण आरक्षणाशिवाय मराठा समाजाचं कल्याण होणार नाही. टक्केवारीची अट जी आहे ती आम्ही पूर्ण करूच, पण आम्हाला आरक्षण हे हवंच. त्यामुळे तामिळनाडूच्या धर्तीवर साहेबांनी आम्हाला आरक्षण द्यावं एवढीच आमची मागणी आहे. त्याचबरोबर आम्ही आता PhDचा मी स्टुडंट आहे. उच्च शिक्षणातसुद्धा संशोधनासाठी मराठा समाजातील तरुणांना त्यांनी विशेष शिष्यवृत्ती जाहीर करावी अशी मी मागणी करतो.
म्हणजे सरकारनं जो आता निर्णय घेतला, एक पाऊल उचलले ह्यात आणि त्या पावलाचं आम्ही स्वागत करतो. पण बहुसंख्याक जे पायाभूत सोयीसुविधा आहेत ते शिक्षणातल्या, त्या सोयींचा लाभ त्या विद्यार्थ्यांना व्हावा, त्या समाजातल्या विद्यार्थ्यांच्या उत्कर्षासाठी व्हावा, एवढीच इच्छा आहे.
याचा फायदा असा होईल की सर्व समाजातील जो शेतकरी गरीब वर्गातली जो शिक्षण घेण्यासाठी जो विद्यार्थी वर्ग आहे त्याला खूप मोठा फायदा होईल आणि उच्च शिक्षण घेण्यासाठी त्याला बराचसा फायदा मिळू शकेल. आणि विद्यार्थी हा शेतकऱ्याचा विद्यार्थी प्रत्येक समाजातला, मुस्लिम समाज, मराठा समाज किंवा आणखीन उपेक्षित समाज जो आहे तो प्रत्येक ह्या ABC सवलतीचा पूर्णपणे फायदा त्या विद्यार्थ्याला मिळेल.
सर्वप्रथम मी मुख्यमंत्री साहेबांचा आभार मानतो, कारण की त्यांनी घेतलेला निर्णय तो योग्यच आहे. पण त्याच्यानंतर आमचं एकच मागणी की आम्हाला फक्त आरक्षण हवं आहे, कारण की मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळं मराठा समाजांची हुशार विद्यार्थी सुद्धा आज घरात बसून आहेत. कारण की जे कास्ट म्हणजे इतर समाजाची मुलं आहेत ते 40% किंवा 50% मुलं आज खुर्चीवर आहेत, पण ओपनचा 90% विद्यार्थी आज मुलगा घरात आहे. हे फक्त त्यांनी दरी निर्माण का झालेली आहे, ही फक्त निर्माण का झालेली दरी विषमता निर्माण झालेली त्यांनी फक्त नष्ट करण्यासाठी आरक्षण द्यावं एवढंच मागणी आमची.
मराठा समाजामध्ये आणि इतर जाती वर्गामध्ये जे आरक्षणावरून जी दरी निर्माण होत चाललेली आहे जनरेशनमध्ये, कारण गुणवत्ता हा निकष जेवढा मराठा जातीसाठी लागू पडतो तेवढाच हा गुणवत्तेचा निकष जो आहे तो इतर संवर्गासाठी देखील लागू पडतो. त्यामुळं असा भेदभाव न होता प्रशासनानं योग्य ते निर्णय घ्यावेत, सरकारने योग्य ते निर्णय घ्यावेत.
एक आवाजा सव्वा फी वाढवून ठेवलेत, इंजिनिअरिंग कॉलेज असेल किंवा मेडिकलला, त्या मराठा समाजातील मुलांना तिकडे ॲडमिशन मिळत नाही. त्या मुलांच्यासाठी ही जे आता 6 लाखापर्यंत केले ते तर चांगलीच गोष्ट आहे, पण जे मराठा आरक्षण ही मागणी आहे ती लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी पूर्ण करावी अशी विनंती आहे.
तर विद्यार्थ्यांच्या सगळ्या संदर्भात संमिश्र प्रतिक्रिया आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत कोणकोणते निर्णय घेतलेले आहेत, तर 60% मिळाले तर EBC 6 लाखांवरती, म्हणजे EBCची मर्यादा ही 6 लाखांवरती जाईल. अल्पभूधारक विद्यार्थ्यांना दरवर्षी सरकार आर्थिक मदत करणार आहे.
आदिवासी विद्यार्थ्यांना दरमहा 4 ते 5 हजार रुपयांची मदत सरकारकडनं मिळेल. सर्व शैक्षणिक योजनांसाठी 1000 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. तर कॉलेज स्थापन केल्यापासून 2 वर्षात अधिस्वीकृती घेणं हे गरजेचं असेल, बंधनकारक असेल. तर कॉलेजात 50% विद्यार्थी भरती हवी आणि कॉलेजेसना 50% प्लेसमेंट करायला हवी असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि मराठा आरक्षणासाठी सरकार पूर्णतः प्रामाणिक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. वारणा प्रकल्पाला फेर प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे आणि सोबतच राधानगरी धामणी मध्यम प्रकल्पाला 782 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.